आज आपण रव्याचे लड्डू बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे रवा, खोबरा कीस, तूप, विलायची, काजू बदाम, दुधाची साय आणि पिट्टी साखर. सर्वात आधी रव्याला भाजून घेऊ. वाटा गरम झालेला आहे. एक चम्मच तूप घालू. रवा आहे पाऊण वाटी. कमी गॅसवर असं फिरवून घेऊ. आपला रवा चांगल्याने भाजून झालेला आहे. हे बघा, हलक्यानेच भाजून घ्यायचं, जास्त पण कलर नाही बदलू द्यायचं. आणि रवा बारीकच घ्यायचं, जाड असलं तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेऊ. सर्वात आधी डब्बा घेऊ आणि डब्याला तूप लावून घेऊ. डब्याला तूप लावून झालेलं आहे. आता मिश्रण घालू. मिश्रण घालून झालेलं आहे. आता डब्याला झाकण लावून घेऊ. कुकर घेतलेली आहे, स्टँड ठेवू आणि पाणी घालू. आणि डब्बा ठेवून घेऊ. आता झाकण लावून घेऊ आणि दहा शिट्ट्या होऊ देऊ. दहा शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झालेला आहे. आता काढून घेऊ. आपला रवा बघू शिजला की नाही तर हे बघा झालेला आहे. वाटा घेतली आहे. यात आपण मलाई घालू दुधाची. पिट्टी साखर आहे पाऊण वाटी. चांगल्याने मिक्स करून घेऊ. मलाई आणि पिठी साखर मिक्स झालेला आहे. यात आपण रवा घालू आणि चांगल्याने फिरवून घेऊ. रवा मिक्स झालेला आहे. खोबरा कीस टाकू, अर्धी वाटी आहे. काजू बदाम आहेत, विलायची आणि चांगल्याने मिक्स करून घेऊ. चांगल्याने मिक्स झालेला आहे. आता लड्डू बनवायला सुरुवात करू. हे बघा, तुम्ही छोटे मोठे करू शकता.
पूर्ण लड्डू असेच बनवून घेऊ. लड्डू बनवून तयार झालेले आहे. तर असे लड्डू तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.